बाबा नमस्कार, निलेश सर बोलतोय.
हां नमस्कार सर, बोला.
बाबा काल आपले व्हिडिओ बघितले की आपलं जे 16 तारखेचे जे आयोजन होतं ते आपण कॅन्सल केलं आणि बघा तुम्ही बोलले की 20 पाऊल आपण मागे घेतले. त्याच्यानंतर आपण तुम्ही आझाद मैदानाला पूर्ण समर्थन दिलंय 16 तारखेच्या नियोजनाला.
हां
मग हे खरं आहे का बाबा?
हां काय म्हणता सर, मला परत एकदा बोला, मला लक्षात आलं नाही.
नाही म्हणजे ते आझाद मैदानाला तुम्ही 16 तारखेच्या आंदोलनाला समर्थन देणार आणि तिथं प्रशिक्षणार्थ्यांना एकत्रित या असं आवाहन केलं आहे, ते मतलब आपला जाहीर पाठिंबा आहे का म्हटलं 16 तारखेच्या आयोजनाला आझाद मैदानाला?
हो, 100% पाठिंबा आहे माझा पाठिंबा आहे. आणि आता इथून पुढचं एकच नेतृत्व म्हणून त्या ठिकाणी काम करावं प्रत्येकाने.
हां,
त्यासाठी मी उद्या 15-16 तारखेला जो कार्यक्रम होता तो 100% कॅन्सल केलेला आहे.
हो काय?
1% नाही, 100% कॅन्सल केलं. कारण का काय झालं की एक वेगळा मेसेज सरकारच्यापर्यंत जाऊ शकतो की बाबा ही एक संघटना वेगळी, ती एक संघटना वेगळी, सगळ्याचे मुद्दे एकच आहेत.
मग हां,
त्यामुळं मी मुंबईचं पण कॅन्सल केलं असतं त्यावेळेस पण देखील. फक्त विषय कसं होतं की अगोदर घोषणा केली होती आणि अगोदर तारीख केली होती, ते जायचं म्हटलं तर जायचं,
बरोबर. हां, बरोबर.
त्यामुळे तो विषय काही करता आला नाही. पण हे करणं गरजेचं होतं आणि केलं मी. मला जे माझ्या हातात होतं ते पूर्ण ताकदीनिशी. कारण आता इथं काही सरकारच्या विरोधामध्ये काही आंदोलन नाही किंवा काय नाही आहे.
बरोबर.
इथं आता माझ्या मतामध्ये तो विचार मेळावा घ्यायचा होता, तो आपण पूर्णपणे आपल्या हातात होता, तो कॅन्सल केला.
हां, बरोबर.
कारण मुलांच्या भवितव्यासाठी आपल्यामुळं लोकांमध्ये फूट नको पडायला किंवा वेगळा मेसेज नाही झाला.
बरोबर.
आणि यांचं धोरण एकच आहे, त्यांचंही धोरण एकच आहे, त्यामुळे मी तो विषय कट केला.
आणि
आणि 16 तारखेला जो कार्यक्रम आहे आत्ताचा, तो त्यांचा मुंबईतला जो कार्यक्रम आहे त्यासाठी मोठ्या संख्येने महाराष्ट्रातील युवक त्या ठिकाणी जावं अशी मी सर्वांना विनंती पण करतो.
हो हो, बरोबर बरोबर. म्हणजे महत्त्वाचं एवढं की आपण आपला माघार घ्यायचे कारण हेच की सगळ्या प्रशिक्षणार्थींनी आझाद मैदानाला एकत्रित यावं 16 तारखेला आणि एकत्रित.
100% तुम्ही पण जावा सर.
हो हो सर, नक्की जातो बाबा, आम्ही पण जातो नक्की.
हां, तुम्ही पण जावा, काही अडचण नाही. आणि सगळ्यांनी मिळून तो नियोजन करा. कारण आता जे आहे एक तर पहिली गोष्ट म्हणजे ह्याच्यापूर्वी जे आंदोलन केले गेले प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून नियोजन दिले, त्याचं एकच उत्तर आहे की ते जसं मला पत्र आता काल एक पत्र प्राप्त झालं की त्याच्यामध्ये सरळ सांगितलं की ते कुठेही हे होणार नाही, म्हणजे कुठेही तुम्हाला मुदतवाढ भेटणार नाही किंवा कायम करणार नाही, अशा पद्धतीचं पत्र मला देखील प्राप्त झालं.
हां हां हां, हो हो, हो हो, बरोबर
तसंच पत्र प्रत्येकांना देखील प्राप्त होणार आहे ते.
बरोबर. मग सर हां हां,
तर माझी आपली विनंती आहे की या माध्यमातून बाकीचं काय फार नाही, पण आहे त्यामध्ये हा विषय कुठेतरी संपुष्टात यावा.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे मी बरं केलं बाबा की तुम्ही सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना एक दिशा दाखवली, कारण की एक दिवसासाठी म्हणजे आझाद मैदानावर त्यांचे पण हे सांगायचे होतं की सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी एक दिवस तरी हजर राहावे आझाद मैदानावर.
हां,
तर आता सगळे महाराष्ट्राचे 36 जिल्ह्याचे प्रशिक्षणार्थी 16 तारखेला हजर राहावे असं आपलं देखील सांगायचं आहे, नाही का बाबा?
हो, 100% 100% मध्ये सगळेजण हजर राहू दे आणि सगळ्यांनी मिळून तो कार्यक्रम करा.
Okay okay. म्हणून बाबा कालचा तो व्हिडिओ बघितला, त्याच्यानुसार म्हटलं बाबांना फोन करावा आणि त्यांची प्रतिक्रिया घ्यायला पाहिजे.
नाही नाही, खरं आहे खरं आहे खरं आहे खरं आहे खरं आहे. नाही नाही, काही अडचण नाही, माझं काही अडचण नाही.
हां, म्हणजे 16 तारखेला असं सांगायचं काय आता हे दुमत नाही की 16 तारखेच्या कार्यक्रम आहे त्यांच्या आदरणीय तुकाराम बाबाचा जाहीर पाठिंबा आहे.
आणि माझं जे काम होतं जमत नाही, विषयच नाही, विषयच नाही, विषयच नाही सर, विषयच नाही काय.
हां, Okay okay.
काही विषय नाही सर, अगदी
म्हणूनच फोन केलेला आहे की आता आपल्या माध्यमातून म्हणजे आपले जे प्रशिक्षणार्थी आपल्याला जोडून होते त्यांना त्यांच्यापर्यंत पण हा मेसेज पोहोचायला पाहिजे की आदरणीय तुकाराम बाबांचा पण जाहीर पाठिंबा आहे आझाद मैदानाचा जो कार्यक्रम आहे त्याला, आणि जे आंदोलन चालू आहे त्याला पूर्ण समर्थन आहे.
हां हां
मग 16 तारखेला सगळ्यात जास्त संख्येने उपस्थित राहिलं पाहिजे सगळे प्रशिक्षणार्थी आझाद मैदानावर असं.
हो, 100% मध्ये काही अडचण नाही आणि त्यामुळे आपण तुम्ही सगळेजण हे करा.
हो हो, ठीक आहे, धन्यवाद.
Okay sir,
हो हो, धन्यवाद बाबा. ठीक आहे, ठीक आहे, हे जाणून घ्यायचं.
धन्यवाद खूप.
ठीक आहे.
हो हो हो, काही अडचण नाही म्हणून, काही अडचण नाही, काही शंका बाळगू नका, काही विषय नाही.
हो हो,
सगळ्यांच्या हितासाठी जे करतात ते त्यांच्यासोबत आम्ही आहोत. आम्ही आता इथून पुढे त्याचं नेतृत्व म्हणून जे काय आहे, इथून एक कधीतरी तुम्हाला अडचण वाटली तर सल्ला म्हणून आम्ही देऊ, पण नेतृत्व म्हणून त्या ठिकाणी कुठलीही तुम्हाला मी दिसणार नाही, त्यात काही विषय नाही.
बरोबर बरोबर. पण आपल्या नेतृत्वामुळे बरेचसे असं प्रॉब्लेम, आता जो 5 महिन्याच्या कालावधीचा विषय होता तो आपण पण मेहनत घेतली.
तो विषयच नाही ना, तो मान्यच होत नाही. आता तुम्हाला मान्यच नाही म्हटलं ते नेतृत्वाला काही किंमतच नाही ना सर.
नाही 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 नाही, सगळ्या ज्या प्रशिक्षणार्थ्यांना आपला हां हां हां
तसं नाही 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 तसं नाही होत सर. आता मला सांगा, जे नेतृत्वामधून आपण केलं लढा तर तो होणारच होता, हे होणार होतं, ते होणार होतं, असं म्हणण्यापेक्षा त्या विषयावर चर्चा न करण्यापेक्षा ते छान झालं, जे झालं ते झालं.
हां हां हां, बरोबर. हो हो, जे जे झालं ते झालं, असा विषय झाला तो.
आणि हां हां दादा, तुम्ही सगळ्यांनी मिळून तो बाकीचा पुढचा 11 महिन्याचा लढा करत साठी प्रयत्न चालू आहेत 16 तारखेला, त्या अनुषंगाने आंदोलन चालू आहे
हां, जे अनुपम चव्हाण सर आणि चाकूरकर साहेबांचं जे जे नियोजन आहे 16 तारखेला त्याला उपस्थित राहायला पाहिजे.
सगळं. हो, खूप खूप शुभेच्छा माझ्या. आणि ह्या सगळ्या मोठ्या संख्येने माझ्यावरती कुणी देखील ठपका ठेवू नका. मी कोणालाही मठावरती यायची आवश्यकता नाही.
हो हो,
मठावरती आमचा जगद्गुरू तुकारामाची बीज आहे आणि त्या ठिकाणचा जो कार्यक्रम आहे त्या अनुषंगाने मठावर कार्यक्रम होईल आणि त्यानंतर आम्ही कार्यक्रम झाल्यानंतर तो मेळावा घेणार होता.
बरोबर बरोबर बरोबर.
कारण त्याचं सगळं मंडप ऑलरेडी होता, साऊंड सिस्टम त्या ठिकाणी होती, म्हणून तो नियोजन केलं होतं.
हां हां,
पण ठीक आहे, काय हरकत नाही, तर परत कधी बघतो वाघ विषयच नाही. आणि एक ठिकाणी मुंबईमध्ये होतं आहे तर मग आपण त्यावरती डबल करण्यात काय अर्थ नाही, ते काय आमच्या हातातलंच काम आहे, त्यामुळे ते कॅन्सल केलं आहे.
बरोबर.
आणि त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी मोठ्या संख्येने मुंबईला जावं एवढी माझी सर्वांना,
हो, आम्ही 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 नंदुरबारचे प्रशिक्षणार्थी देखील जाणार सर बाबा, आम्ही तिथं 16 तारखेच्या कार्यक्रमाला.
सगळेजण जावा, सगळेजण जावा, काही अडचण नाही.
हो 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 हो,
सगळ्यांनी मेसेज टाका, काही अडचण नाही, कुठलाही दुजाभाव मनामध्ये आणू नका. ओके,
हां हां, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद बाबा. ठीक आहे ठीक आहे, हां हां, ठीक आहे, बाय.
धन्यवाद सर, धन्यवाद, धन्यवाद.